नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 12 जून 2025. आपण 9 जून म्हणजे सोमवारी, दर सोमवारी आपण हवामानाचा अंदाज देत असतो, पण बऱ्याच शेतकऱ्यांच्या आग्रहाने आपण जर शक्य झालं तर आठवड्यातून 2 वेळेस हवामानाचा अंदाज देत जाऊ. आणि तिथे कारण आता हे महत्त्वाची स्टेज आहे, मान्सूनची प्रगती काय आहे काय नाही, कुठे पाऊस पडणार, कुठं कमी जास्त, याचा अचूक अंदाज येण्यासाठी आपण आठवड्यातून शक्य झाल्यास 2 वेळेस आपण हवामानाचा अंदाज देत जाऊ. आणि आजचा आपलं टायटल आहे की रेंगाळलेला मान्सून हा प्रगतीपथावर. तर आहे, बरोबर आहे. 9 जूनला आपण सांगितलं होतं 15 तारखेच्या दरम्यान मान्सून हा पुढे सरकायला सुरुवात करेल. पण आज जर आपण पाहिलं तर हा एक दिवस आधीच म्हणजे 15च्या आधी 14 तारखेच्या 14च्या आसपासच राज्यात मान्सून हा पुढे सरकणं सुरू होईल. आता सध्या जो पाऊस पडतोय हा बादली स्वरूपाचा पाऊस आहे, दुपारनंतरचा पाऊस आहे, का ढगाळ वातावरण काही ठिकाणी राहत आहे, पण मंगळवारपर्यंत तापमान खूप जास्त होतं आणि एकदम हा साधारणतः सोमवारपर्यंत तरी सगळीकडं थांबलेला होता. आता वादळी पाऊस पडतोय, पण मान्सून हा 14 जूनच्या आसपास राज्यात पुढे सरकायला लागेल आणि त्यानंतर मान्सूनचे वारे संपूर्ण राज्य व्यापतील असा अंदाज आहे. पुढच्या आठवड्यामध्ये मान्सूनचे वारे हे पाऊस कुठे नक्की किती पडेल याच्याबद्दल खात्रीशीर सांगता येत नाही, पुढच्या आठवड्यात एक कुठे किती पडेल, पण मान्सूनचे वारे जे आहे ते राज्य व्यापतील आणि बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे जेव्हा मान्सूनचे वारे व्यापतात, मान्सून पोहोचला म्हणजे काय, तापमान, त्यानंतर हवेतली आर्द्रता वगैरे ह्या सगळ्या फॅक्टरवरून मान्सून ठरवतात. मान्सून 14 तारखेच्या पासून पुढे सरकायला सुरुवात करेल आणि पुढच्या आठवड्यात जवळपास मान्सूनचे वारे हा पूर्ण राज्य व्यापतील. आपण जर पाहिलं तर तापमान सुद्धा कमी होतंय. आता तापमान जर आपण पाहिलं शनिवार नंतर व पुढच्या आठवड्यात तापमान अजून कमी होऊन ढगाळ वातावरण सुद्धा राहणार आहे. म्हणजे मान्सूनची प्रगती जशी सुरू झाली तसं तापमान सुद्धा कमी होईल. आता बऱ्याच ठिकाणी विदर्भात, स्पेशली विदर्भात खूप जास्त तापमान होतं, विदर्भात सुद्धा तापमान कमी होतं. आपण पाहिलं तर बघा हे 36, 35, 38, 37, इकडे 30, 31 असं तापमान हे साधारणतः शनिवारपासून किंवा पुढे शनिवारपासून पुढे तापमानात घट होते, ढगाळ वातावरण राहतं. त्यामुळे आधी आपल्याला भीती होती, 9 तारखेच्या अंदाजात मी सांगितलं होतं तापमान वाढलेलं राहील आणि त्यामुळं आपण पेरणीची घाई करू नका हे मी सांगितलं होतं. पण हे सोबत हेही सांगितलं होतं की दक्षिण भागात, राज्याच्या दक्षिण भागात पाऊस तिथे बऱ्यापैकी पाऊस पडू शकतो. आणि आम्हाला मागच्या 1-2 दिवसात बरेच फोन आले की बाबा काही ठिकाणी चांगला पाऊस पडला आहे, ओलावा भरपूर आहे, तिथे पेरणी करावे का. त्यामुळे मी काल सुद्धा एक व्हिडिओ बनवला होता की स्थानिक परिस्थितीचा पाहून आपण व्हिडिओ म्हणजे आपलं हे करू शकता, पेरणी किंवा लागवडीचा निर्णय घेऊ शकता. तर शनिवारपासून पुढे हे तापमान सुद्धा घटतंय आणि ढगाळ वातावरण सुद्धा राहील. आणि दक्षिण कोकण व मध्य महाराष्ट्रात पावसात वाढ होईल रविवारपर्यंत. रविवार दिनांक 12 जून पासून, म्हणजे रविवार ते शुक्रवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार ह्या 4-5 दिवसापर्यंत जर आपण पाहिलं, हे चुकलंय, 12 जूनच्या ऐवजी 15 जून पाहिजे होतं. 15 जूनपर्यंत जर आपण पाहिलं तर बघा कोकण जवळपास सगळा कोकण, दक्षिण कोकणातला महत्त्वाचा भाग आहे सगळा. त्यानंतर कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, ठाणे, नाशिक, अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूर, लातूर यांच्यावर जरा चांगलीच मेहरबानी यावर्षी दिसते. जसं लातूर जिल्हा झालं, धाराशिव झालं, सोलापूर, बीड या भागामध्ये बऱ्यापैकी रविवारपर्यंत पाऊस पडेल. त्याच्या पाठोपाठ मग आपलं नांदेड आहे, हिंगोली आहे, परभणी आहे, संभाजीनगर आहे, नाशिक आहे, नंदुरबार आहे आणि त्याच्या खालोखाल मग यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, जळगाव, अमरावती, वर्धा, विदर्भामध्ये. म्हणजे रविवारपर्यंत सगळ्यात जास्त पाऊस हा कोकणामध्ये, त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये, त्यानंतर खानदेश आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये आणि मग त्याच्यापेक्षा थोडासा कमी विदर्भ आणि खानदेशमध्ये. असं रविवारपर्यंतचा अंदाज जर आपण पाहिला तर या पद्धतीनं पावसाची परिस्थिती दिसते. आणि आपण जर पाहिलं तर 1 ते 11 जून, म्हणजे पावसाळा चालू होतो 1 जूनपासून, तर 1 ते 11 जूनपर्यंत कुठं किती पाऊस पडला आपण जर पाहिलं तर बघा एक्सेस रेनफॉल जो आहे म्हणजे धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडलाय. त्याच्याबद्दल आपण आधीसुद्धा सांगितलं होतं की या जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण जास्त राहील. त्यानंतर नॉर्मल जे आहे ग्रीन कलर हा चंद्रपूर आणि गडचिरोली म्हणजे सामान्य इतका साधारणतः इथे 11% जास्त आणि गडचिरोलीमध्ये 16% कमी असा पाऊस आहे. डिफिशिएट 20 ते 59% म्हणजे हा पुणे, पालघर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी हे डिफिशिएटमध्ये येते. आणि खूप कमी जो आहे हा सोलापूर, बीड चा काही भाग आहे, जालना, संभाजीनगर, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, अमरावती, वर्धा, नागपूर आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये सामान्यपेक्षा बराच कमी पाऊस पडलेला आहे. हे सध्या सरासरी आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळी परिस्थिती आहे. त्यामुळं एखाद्या वेळेस जिथे पाऊस पडतोय कंटिन्यू अशा शेतकऱ्यांना वाटतंय की बुवा अरे आपल्याला पेरणी करायला नाही म्हणतायत किंवा पेरणी थांबवा म्हणतायत, तर त्यामुळं स्थानिक परिस्थितीनुसार आपण आपला निर्णय या 2-3 दिवसाचा घ्यावा. पण मान्सून हा सक्रिय होतोय, त्यामुळं आपण त्या पद्धतीनं आत्तापर्यंतचा काय पाऊस पडलेला आहे त्या हिशोबानं आपण निर्णय घेऊ शकतो. ही 1 ते 11 जूनच्या दरम्यानची स्थिती आहे. तर शेतकऱ्यांनी स्थानिक परिस्थितीनुसार 100 मिलीमीटर पाऊस पडून जमीन थंड झाल्यानंतर पेरणीचा निर्णय घ्यावा. आता तुम्ही पेरण्या करू शकता, पण कधी जमीन थंड झालेली असेल, साधारणतः 75 ते 100 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे, जमीन थंड झाली आहे, तुम्ही पेरणी करू शकता, काही हरकत नाही, लागवडी करू शकता.
रिस्क घेण्याची तयारी असल्यास कोरडवाहू शेतकरी धूळ पेरणी सुद्धा करू शकतात. जर तुम्हाला रिस्क घ्यायची तयारी आहे, पण धूळ पेरणीमध्ये बघा, धूळ पेरणीमध्ये बियाणं जर कोरड्यात पडलं आणि नंतर वरतून पाऊस पडला की लगेच उगवतं. जर ओलाव्यात पडलं तर नक्कीच पाऊस पाहिजे त्याला. कोरड्यात जर पडलं तर मग 2 दिवसात 4 दिवसात जरी पडला, 5 दिवसात 6 दिवसात जरी पडला तरी चालतो. पण बियाणं टाकताना ओल्यात जर टाकलं तुम्ही, मग थोडंसं खोल बियाणं टाकावं लागेल तुम्हाला, भरपूर पाऊस पडलेला असेल तर, किंवा मग पाऊस एकदम कमी असेल तर एकदम कोरड्यात बियाणं जर पडलं आणि नंतर वरतून पाऊस पडला की लगेच मग ते बियाणं उगवतं. पण रिस्क घ्यायची तयारी असेल तर उद्या आम्हाला कोणीही दोष देऊ नका. ज्यांचे रिस्क घ्यायची तयारी आहे अशा शेतकरी धूळ पेरणी सुद्धा करू शकतात. चिभाड पानबसन जमीन असलेल्या शेतकऱ्यांनी जमिनीत योग्य ओलावा असल्यास त्यांनी पेरणी आटपून घ्यावी. बऱ्याच वेळेस काय होतं, चिभाड जमिनी किंवा पानबसन जमिनी जिथे आहे तिथे पाऊस जर जास्त झाला तर परत पुढचे वापसा स्थिती येईपर्यंत पेरण्या करणं शक्य होत नाही. मग अशा जमिनी जिथं चिबाड पानबसन जमिनी आहे तिथे जर ओलावा योग्य असेल तर अशा शेतकऱ्यांनी आता सध्या पेरणी करायला हरकत नाही. पेरणीच्या मागे उगवणपूर्व तणनाशक सोयाबीनसाठी अमोनी व कापसासाठी हेक याचा वापर आपण करू शकता किंवा करावा. उगवणपूर्व तणनाशक वापरावं. बऱ्याच ठिकाणी आता तण शेतकऱ्यांच्या मशागती झाल्यामुळं तण दिसत नाही आणि काही शेतकऱ्यांना वाटतं की आता निंदाई आपल्याला तणनाशक वापरायची गरज नाही, पण हे तण मशागत झाल्यामुळं खालचं बी जे आहे ते वरच्या भागात येतं. त्यामुळं आपण पेरणी झाल्यानंतर सोयाबीनसारख्या पिकामध्ये अमोनी तणनाशक उगवणपूर्व आणि कापसामध्ये आपण हेक हे उगवणपूर्व तणनाशक किंवा उगवण पश्चात याचा वापर आपण करू शकतो. सर्व पिकांच्या बियाण्याला शिफारसीत बीज प्रक्रिया करावी. बीज प्रक्रिया याला आपण लस म्हणतो. जसं बाळाला लस देतो त्या पद्धतीनं पुढचं नुकसान, भविष्यात होणारं नुकसान टाळण्यासाठी कमी खर्चात, कमी वेळेत आणि कमी कष्टामध्ये आपलं पुढचं नुकसान टाळता येतं जर आपण बीज प्रक्रिया केली तर. त्यामुळं सोयाबीनला किमान रिहांश 4 मिली आणि जोरमेट हे बुरशीनाशक आहे, जोरमेट बुरशीनाशक नक्की लावा, रिहांश सुद्धा लावा. कीटकनाशक 4 मिली रिहांश, 3 मिली जोरमेट अशी बीज प्रक्रिया प्रति किलो याप्रमाणे करा. तुरीला ट्रायकोडर्मा लावा, उडदा मुगाला सुद्धा रिहांश आणि जोरमेट लावा. या पद्धतीनं ज्या ज्या शिफारसीत बीज प्रक्रिया त्या करूनच आपण पेरणी करावी. आपल्याला हा खरीप जो आहे आणि आयुष्यातले सगळेच जे हंगाम आहे, खरीप असो, रब्बी असो, उन्हाळी असो, सर्व शेतकऱ्यांना खूप चांगले जावो, शेतकऱ्यांचा पेरण्या साधो, त्यांना चांगलं उत्पादन मिळो आणि त्यांच्या उत्पादनाला खूप चांगला बाजारभाव मिळो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.